हाय, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये. शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात? कसे आहात तुम्ही सर्वजण? स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये. हाय, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये. हाय, हॅलो. एक जण आहे लाईव्हला, कोण आहे?
हाय, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये. हाय, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये. कुठून कुठून आहात? शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. चहा पाणी झालं का सर्वांचं? नाश्ता वगैरे झाला का? मला ना मुगाची डाळ भिजत घालायची. संध्याकाळी मुगाची डाळीचे डोसे बनवून बघणार आहे कसे. व्हिडिओ पण बनवेन नक्की नक्की, वरती जाऊन बघा. कुठून बघताय तुम्ही? कुठून कुठून लाईव्हला आहात? शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. अगदी मनापासून तुमचं चॅनल वरती माझं स्वागत आहे लाईव्हला. तर आता एक दोन वेळा धुवून घेते आणि भिजत घालते, बघू कसं होतंय. तुमच्या सोबत पण शेअर करेन बरं का मी. नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघा. हिरवी मिरची, लसूण वगैरे टाकून. हम्म हम्म हम्म. भिजलं की परत अजून वरनं पाणी वतायचं. आता ठेवते भिजायला हे, बघू कसं होतंय संध्याकाळपर्यंत. भिजलं की मिक्सर मधून वाटून घ्यायचं. कानिफनाथ, हाय कानिफनाथ दादा, हाय, हॅलो, हाय कानिफनाथ दादा, हाय. कुठून कुठून व्हिडिओ बघताय तुम्ही? लाईव्हला कोण कोण आहे? तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जय महाराष्ट्र.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये, माझ्या चॅनलवरती. अगदी मनापासून शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात? चहा पाणी झालं का सगळ्यांचं? नाश्ता वगैरे झाला का? अक्षू वाजवू नको. सदतीस जण आहेत लाईक लाईव्हला, कोणच मेसेज करत नाहीये किंवा लाईक करत नाहीये, नुसत्या लाईव्हला थांबलेत. तर असो, आपला काय एवढा ते आपण जास्त कुणाला फोर्स करू शकत नाही लाईक करा म्हणून, ज्याची त्याची मर्जी होय ना. बा मुगाची डाळ भिजत घातली आता मी. मला संध्याकाळी मुगाच्या डाळीचे डोसे करायचे. कसे होतात डोसे काय माहित आता, बघू, पहिल्यांदाच ट्राय करणार आहे मी. बघा कुणी लाईक केला? फर्स्ट लाईक तर आहे आला, बरं वाटतंय जरा फर्स्ट लाईक आल्यावर. चला कुणाला तर लाईव्हला आवडलं आपलं. कसे आहात सर्वजण? मस्त ना? अगदी मनापासून तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कुठून कुठून आहात तुम्ही? महाराष्ट्रामधून कोण कोण आहे नक्की कमेंट करा. महाराष्ट्रामधून कोण कोण आहे? सर्वांना मुंबईमधून आहात का तुम्ही? मुंबईमधून आम्ही पंढरपूरमधून आहे दादा. हाय. महाराष्ट्रामधून नक्की खूप खूप छान. Thank you दादा, thank you. Naveen channel आहे, नक्की सपोर्ट करा. महाराष्ट्र तीन दिवस बंद आहे ना आता?
हाय बालू दादा, हाय. कुठून आहात तुम्ही बालू दादा? जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय जिजाऊ. अविनाश दादा हाय. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ. पुणे, पुण्यातून आहात का? हाय ताई. हॅलो अविनाश दादा, कुठून आहात तुम्ही अविनाश दादा? आम्ही पंढरपूर. लाईक करा, लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघा नक्की. आवडले आवडले तर कमेंट करा. आम्ही पंढरपूर जवळून आहे दादा, तुम्ही कुठून आहात? हाय अविनाश दादा. हाय अविनाश दादा, हाय. आम्ही पंढरपूर जवळून आहे. पुण्यातूनच आहात का? अविनाश दादा, तुम्ही कुठून आहात? थंडी नाही दादा इकडे. आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर आहे, त्यामुळे इकडे थंडी नाही, गरमी आहे इकडं. नाश्ता होय, नाश्ता नाही केला, आता जेवणच करायचं. आज आम्हाला उठायलाच उशीर झालाय त्यामुळे. अंदमान निकोबार. गुड मॉर्निंग दादा. अंदमान निकोबार. नक्की सबस्क्राईब करा बरं का सगळ्यांनी. मस्त आहे, तुम्ही कशा आहात? लाईक पण करा व्हिडिओला. हो हो, आहे ओळख. हो, वातावरण तसं आहे ना इथलं, हवा सुटते. थंडी म्हणजे आपल्यासारखी थंडी नाही वाजत इथे, हवा सुटते गार. घरात गरम होतंय, गरम होतंय, ऊन पण पडते. फक्त समुद्र असल्यामुळे ना वारं सुटतं, पाण्याचा गारवा राहतोय ना. मस्त. जॉब का? जॉब नाही दादा, जॉब नाही करणार की काय ताई तुमच्यासाठी. हो, thank you. Subscribe केलं का नाही तुम्ही अविनाश दादा? व्हिडिओला लाईक करा.
अंदमान निकोबार हे म बेट आहे बेट. तिथे राहतो आम्ही. हो, thank you thank you दादा. I like thank you thank you so much दादा. हे बेट आहे दादा, अंदमान निकोबार ना बेट आहे. चारी बाजूंनी ना समुद्र आहे पूर्ण. मग ते पाण्याची हवा सुटणारच ना. त्यामुळे आणि दमट वातावरण राहतं इथलं. Thank you दादा. दमट वातावरण राहते ना इथलं, त्याच्यामुळं सर्दीही होत्या सारखी होणार, म्हणजे महिन्यातून दीड महिन्यात, दोन महिन्यात, दीड दोन महिन्यातून होणार. फौजी आहेत दादा ते. म्हणून इकडे आलोय आम्ही एवढ्या लांब महाराष्ट्र सोडून. हो, मच्छी एकदम स्वस्त भेटते दादा. बाकी गोष्टी लय महाग भेटतात. सगळ्या शिपने येतात ना जहाजानं. बाकी सगळ्यात तुम्ही कोणती पण गोष्ट घ्यायला जावा, महागच भेटणार. मच्छी सोडल्यावर मच्छी, खेकडे जे काय ते पाण्यातले पदार्थ असतील ना, मासे, जीव जीव सगळं ते स्वस्तच भेटणार. मिस्टर फौजी आहेत, त्याच्यामुळे आम्हाला एवढं लांब यावं लागलंय. महाराष्ट्र सोडून. मग बाकीच्या तुम्ही गोष्टी शेवगा घ्यायला गेला, शेवग्याची शेंग सगळं वजनावर आहे बरं का इथं. मेथीची भाजी तर दोनशे का तीनशे रुपये किलो. पावशर किलो किलो आणि पावशर घ्यायचं मला आपल्या आपल्याला माहितीय मेथीची भाजी निवडून एवढीशीच होणार. हो. Thank you दादा. खूप महाग भेटतं इथं, काय घ्यावं आणि काय नको असं होतंय. <clears throat> Thank you दादा. आम्हाला पण खूप खूप अभिमान अभिमान आहे त्यांचा. हा. खूप आणि जंगल तोडून इथं माणसं राहायला आलत माहितीये. नाहीतर एवढ्या लांब कोण येते ना.
कोण कोण आहे? तिघ जण आहेत लाईव्हला. नमस्कार ताई, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग दादा, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये, चॅनलवरती अगदी मनापासून. अनिकेत दादा, स्वागत आहे तुमचं. Good morning. कसे आहात? चहा पाणी झालं का? नाश्ता वगैरे झाला का? हो, आम्ही पण मजेत आहोत. कशा आहात? सर्व तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या चॅनलवरती लाईव्हला अगदी मनापासून स्वागत आहे. अरे वाजवू नका रे, किती वाजवायला लागले अक्षत प्रांजल. अहो मी फौजी ताई नाही, <laughs> मिस्टर फौजी आहेत. आर्मी कॅम्पला दादा, इथं आर्मी कॅम्प आहे, पण काय ना हे नाही आहेत त्याला, क्वार्टर्स नाही आहेत. क्वार्टर्स नसल्यामुळे ना बाहेरच राहावं लागतंय आम्हाला. Thank you दादा लाईक केल्याबद्दल पाच नंबरला. हो, ते तर आहेच. <laughs> पाच नंबर कुठे दादा? अंदमान निकोबारला. एरोप्लेन एवढे उडतात ना प्लेन, तर नुसता आवाजच, सारखा दिवसभर आवाजच राहतोय. एक एकदा एवढ्या जवळून जातात ना, असं वाटतंय आता पडतंय का का खाली असं वाटतंय. हो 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 ग. हाय चेतन दादा. हाय, हॅलो चेतन दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये.
हाय, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं. हाय चेतन दादा. नाही दादा, जेल बघायला गेलो नाही अजून. मुलं आल्यापासून आजारीच पडतात ना सारखे. वातावरण सुट व्हायला टाइम लागतोय. आम्हाला आता येऊन फक्त दोन तीन महिने झाल्यात आहेत. आम्ही अजून दीड दोन वर्ष आहोत. अजून एक फॅमिली येणार आहे मराठी. मग हे बोललेत की जाऊ त्यांच्यासोबत फिरायला. मुलं पण लहान आहेत ना अजून. इथन जास्तपर्यंत होतील जरा थोडीफार जायचं. हो आहे आपण अजून इथं कशाला एवढ्या लवकर जायचं आल्या आल्या. परत नाही कुठं जाऊ वाटत. एकदा बघून आले की नाही सारखं जाऊ. हो, मुलांना तर घेऊन जायचं. इथं कोणच नाही ना त्यांना घ्यायला. मला जावं तर लागणारच. झाला स्वयंपाक? नाही झाला दादा अजून. मुलांना पण नक्की घेऊन जाणार आहे. काय नाही दादा, लाईव्ह घेते. Thank you. Good morning दाजी, ड्युटीवर आहेत का? हो, ड्युटीवर आहे दादा. आता बारा वाजता येणार जेवणासाठी, जेवण करायला. परत तीन वाजता जाणार. ओ.
तालेबा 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 तालेबा.
शांत बस ना.
तालेबा.
दाजी ड्युटीवर गेले आहेत. हो. मी पण आता घरी आलो, नाईटला होतो. ओके. हाय गणेश दादा, हाय, हॅलो. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये. चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा नक्की. हाय गणेश दादा. नाही दादा, चहा पाणी झालं नाही, आता जेवणच करायचं. आम्हाला उठायलाच उशीर झालाय ना. आज सुट्टी असते मुलांना शाळेला शनिवार शनिवार रविवार, त्यामुळे पटकन आवरला आणि म्हणलं चला लाईव्ह घेऊया. लाईव्हचा टायमिंग झालाय आपल्या. महाराष्ट्र पोलीस मध्ये आहे, cyber cyber cell. Okay, thank you दादा सांगितल्याबद्दल. जय महाराष्ट्र. बापरे, काय झालं दादा? बापरे.
बापरे. मला छोकरा.
काय झालं दादा? बापरे म्हणताय. पोलिसांना घाबरलात का काय? बापरे म्हणल्यावर. हो, जेवण सकाळीच, म्हणजे आम्ही दहा वाजेपर्यंत जेवण करतोच दादा. जय महाराष्ट्र, जय शिवाजी महाराज. दंडवत प्रमाण प्रणाम, दंडवत प्रणाम.
धन्यवाद.
मला येत नाही तुला, राहू दे.
कशा आहात? चला आता मी पाच मिनिटात लाईव्ह बंद करणार आहे. अर्धा तास होत आलाय, कारण डाटा संपून जातोय लगेच बारा वाजेपर्यंत. मला परत बारा वाजता व्हिडिओ अपलोड करायचा असतोय.
I I.